डोंगर कधीच विसरत नाहीत कोण आलं होतं आणि कोण अर्धवट निघून गेलं. 2018ला जेव्हा मी हा ढाक बहिरीचा ट्रेक केला होता तेव्हा माझ्याकडून पण अशीच एक गोष्ट राहून गेली होती. ती म्हणजे त्या गुहेच्या शेजारी असलेला हा राकट आणि रौद्र कळकराई सुळका. आज 7 वर्षांनी मी पुन्हा आलोय. हातात आहे दोरी, पाठीवर आहे विश्वास आणि सोबत आहे बा रायगड परिवार. यावेळेस मात्र सुरुवात शिखर सर करून होणार. कळकराईचा सुळका सर करून शेवटी पुन्हा जाऊन त्या गुहेला भेटणार, जिथून ही गोष्ट सुरू झाली होती. आधीच्याच रात्री आम्ही मुंबईहून निघालो. जुना पुणे हायवे पकडून लोणावळ्याचं झगमगणारं मार्केट पार केलं आणि अखेर रात्रीचे 2 वाजता आम्ही पोचलो जांभिवली गावात. आमच्या मुक्कामाचं ठिकाण होतं श्री क्षेत्र कोंडेश्वर मंदिर. मंदिराच्या आवारात पाऊल टाकताच ट्रेक लीडरचा आवाज आला, सकाळी 5 वाजता ट्रेक सुरू होईल, तोपर्यंत थोडा वेळ झोपून घ्या. सगळे जिथे जागा मिळेल तिथे चटई चादरी टाकून झोपायला लागले. उद्या हे सगळं कसं पार पाडायचं, climbing, rappelling आणि पूर्ण ट्रेक याचाच विचार करत थोडा वेळ लोळत बसलो. बा रायगड परिवाराचे काही ट्रेक लीडर उठताच या ट्रेकसाठी लागणारे सामान तयार करू लागले आणि त्यानंतर ह्या ट्रेकबाबतची थोडी माहिती आम्हाला देण्यात आली.
टेक्निकल इव्हेंट आहे. टेक्निकल इव्हेंटला काय बेसिक नियम आहेत. जाताना टीम लीडर एक पुढे असेल, एक मागे असेल, मिडलला एक असेल. जे टीम आहेत ती तुम्हाला सांगेल कसं कॅरॅव्हॅन चेंज करायचा, काय पाहिजे. आणि कळकराई क्लाइंब केल्यानंतर जे जातील ते लेणीमध्ये जाते आणि परत आपण इथे आल्यानंतर सामान जमा करून गावामध्ये जेवण असेल.
बरोबर 5 वाजता आमचा हा ट्रेक मंदिराच्या बाजूने जाणाऱ्या वाटेने सुरू झाला. सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही ट्रेक सुरू केलाय, कारण की पुढे rappelling, climbing दोन्ही आहे. काय एक नंबर व्हॅली आहे बघा.
जवळपास 1 ते 1.5 तासाचा आमचा हा ट्रेक आम्हाला या सुळक्याच्या पायथ्याला नेऊन सोडणार होता. मध्ये मध्ये आजूबाजूला मस्त झाडीतून वाट जात होती आणि मध्येच मस्त मोकळे आकाश दाखवणारे माळरान. शेवटी आम्ही त्या सुळक्याच्या पायथ्याशी येऊन पोचलो. डोंगर आता समोर नव्हता, तो अक्षरशः आमच्या डोक्यावर उभा होता. rappelling गिअर्स, हार्नेस, हेल्मेट लावले गेले. टेक्निकल लीडरनी मार्ग समजवून दिला आणि एक एक करून टीम पुढे सरकत होती. ही होती कळकराई सुळक्याची खरी सुरुवात. कळकराई 180 फुटापेक्षा अधिक उंच आणि खोल दऱ्यांमध्ये उभा असलेला एक राकट आणि रौद्र सुळका. देवाचं नाव घेऊन मी त्या सुळक्याची चढाई सुरू केली. याआधी मी climbing आणि rappelling अलंग मदन कुलंग यासारख्या ट्रेक्सवर केली होती, पण त्याच्या मानानं हा सुळका खूपच उंच. जसा जसा मी क्लाइंब करत या सुळक्याच्या वर जात होतो तसा तसा हा सुळका अवघड होत चालला होता. शेवटी कसाबसा मी तो वळसा पार केला आणि एक एक पायरी घेत मी शिखरावर पोचलो. डोक्यावर निळं आकाश होतं आणि आजूबाजूला फक्त वाऱ्याची साक्ष. काही क्षण मी फक्त शांत बसून राहिलो. या सुळक्याची climbing तर व्यवस्थितरित्या पार पडली, पण आता वेळ होती या सुळक्याला रॅपल डाऊन करायची. जशी उंची कमी होत गेली तसं मनातली धडधडी शमत गेली. हा सुळका खाली उतरल्यानंतर आता वेळ होती त्या भैरी देवाच्या गुहेत जायची.
मागच्या वेळी जेव्हा मी हा ट्रेक केला होता तेव्हा गुहेपर्यंतचा रॉक पॅचच मला खूप कठीण वाटला होता. वरती पोचलो, शांतपणे देवीच्या पायाशी नतमस्तक झालो आणि डोळ्यासमोर आले मागच्या वेळेचे मित्र आणि त्या ट्रेकच्या आठवणी. पण खरं सांगायचं तर हा ट्रेक अजूनही पूर्ण झालेला नाही, कारण अजूनही ढाकगडाच्या टोकावर मी पोचलेलो नाही. बघू पुन्हा कधी योग येतो ढाकगडाच्या टोकावर पोचायचा.